पाटोदा तालुक्यातील वैद्यकिन्ही येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या एका वर्गखोलीची भिंत कोसळली असून सुदैवाने यात कोणत्याही विद्यार्थ्याला दुखापत झाली नाही. रात्रीच्या वेळी ही भिंत कोसळल्याने मोठी दुर्घटना टळली असून या वर्गात शिकणाऱ्या मुलांचा वर्ग झाडाखाली भरवण्यात आला आहे. मोडकळीस आलेल्या शाळेच्या इमारतीसंदर्भात शिक्षण विभागाला अनेक वेळा पाठपुरवठा करून देखील शाळेच्या नवीन इमारतीसाठी निधी मिळत नसल्याने पालकांनी संताप व्यक्त केला आहे.
यावेळी एवढंच या ठिकाणी शासनाला आणि प्रशासनाला आमची विनंती की मागच्या तीन चार वर्षापासून आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करत आहोत. आज आठ पैकी सहा खोल्या शंभर टक्के या ठिकाणी धोकादायक झालेल्या आहेत. उर्वरित दोन बऱ्यापैकी आहेत, त्या देखील शंभर टक्के सुस्थितीत नाहीत. तरी शासनाकडं आणि प्रशासनाकडं, त्यासोबतच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडं आमची एक नम्रतेची विनंती आहे की इतर गोष्टींच्या अगोदर प्रायोरिटीनं शाळेसाठी या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या या ठिकाणी शासनाने उपलब्ध करून द्याव्यात.
या शाळेत एकूण एकशे तीस विद्यार्थी शिक्षण घेत असून आठ वर्गखोल्यापैकी सहा वर्गखोल्यांची स्थिती अतिशय धोकादायक झाली आहे. तर रात्री एका वर्गखोलीची भिंत कोसळल्याने मुलांना शाळेत पाठवायचं की नाही अशी भीती पालकांच्या मनात निर्माण झाली. त्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी पक्की इमारत आणि मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी पालकांनी केली आहे.
आतापर्यंत पाचशे पंच्याहत्तर कोटीचा निधी जिल्हा नियोजन या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला नाहीये, केवळ घोषणा केलेली आहे आणि त्यापैकी चाळीस लाख रुपयांचा निधी विमानतळाच्या जागेसाठी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. एकंदरीत पाहता प्रशासनाला किंवा सरकारला ग्रामीण भागातल्या मूलभूत विद्यार्थ्यांच्या शिक्षणाशी काही देणं घेणं नाहीये. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बीड जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळा धोकादायक आहेत त्यासाठी पालकमंत्री यांनी निधी उपलब्ध करून द्यावा आणि विद्यार्थ्यांची हेळसांड थांबावी, कारण की शाळा अभावी, इमारत अभावी बऱ्याच विद्यार्थ्यांना झाडाखाली शिक्षण घ्यावं लागतं. काही शाळा पत्र्याच्या शेडमध्ये आहेत, तर याकडे प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे.